अफवांवर विश्वास ठेवू नका. माझ्याकडे विरोधी पक्षनेतेपद सोपवण्याच्या चर्चेत कोणतंही तथ्य नाही. ही पेरलेली बातमी. पण मीच कुणाचे तरी 22 आमदार दुसरीकडे जात असल्याचं ऐकलंय. उद्योग करणारे व्हॉइस कॅप्टन आहेत, असा दावा आदित्य ठाकरेंनी केला. उदय सामंत 22 आमदार घेऊन भाजपात सामील होणार या चर्चा होत असताना शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाटांनी म्हटलंय की ठाकरे पक्षाचे 13 आमदार माझ्या संपर्कात आहेत. या सगळ्या आमदारांची नावे माझ्याकडे आहेत. वेळ आल्यावरती नावं सांगन. हे सर्व आमदार उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यपद्धतीला वैतागलेत. ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये प्रवेश करणार आहेत. ज्या भाजपमध्ये हे 22 आमदार जातील अशा चर्चा होत आहेत, त्याचवेळी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस समोर येत म्हणालेत की आदित्य ठाकरेंच्या म्हणण्यात कोणतंही तथ्य नाही. उद्या कोणी असेही म्हणेल की आदित्य ठाकरेंचे 20 आमदार भाजपच्या गळाला लागलेत, असे उगीच काहीतरी म्हटल्यानं काहीही होत नाही. आम्हाला शिंदे सेनेचे आमदार घेऊन काय करायचं आहे? ते आमचेच आहेत. शिंदे सेना आमचा मित्रपक्ष आहे. आता चर्चा होऊ लागली आहे ती म्हणजे शिंदे सेना मित्रपक्ष असली तरी एकनाथ शिंदे मित्र आहेत का? कारण फडणवीसांना केंद्रात जायला शिंदे सेनेची गरज आहे. त्यामुळे शिंदे सेना फोडण्याची फडणवीस यांची स्क्रिप्ट अंमलात आणायला सुरुवात झाली आहे का? फडणवीस यांचा तिसरा डाव काय जाणून घेऊयात. 2024च्या लोकसभा निवडणुकीत 543 जागांसाठी झालेल्या निवडणुकीत बहुमतासाठी 272 जागा आवश्यक होत्या. यात भाजपला 240 जागा मिळाल्या, म्हणून एकट्या भाजपनं सत्ता स्थापन करण्यासाठी 272 वजा 240 बरोबर 32 अतिरिक्त जागांची गरज होती. इथे उपयोगी पडले 16 खासदार चंद्राबाबू नायडूंचे, 12 खासदार नितीश कुमारांचे आणि 7 खासदार एकनाथ शिंदेचे. केंद्रातील सरकार याच तिघांवरती अवलंबून आहे असं स्पष्टपणे सांगता येतं. चंद्राबाबू आणि नितीश कुमार दोन्ही नेते वेळ पाहून पलटी मारू शकतात. एकनाथ शिंदेंचा पक्ष, चिन्ह आणि मालकी हे प्रकरण कोर्टात आहे, त्यामुळे ते लगेच भाजपला रामराम ठोकणार नाहीत. त्यामुळे सरकारला मजबूती द्यायची असेल तर शिंदे सेनेच्या खासदारांची भाजपला अधिकची गरज आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या केंद्रातील स्थलांतराच्या चर्चा इथूनच जोर धरतात. एकनाथ शिंदेच्या 7 खासदारांसाठी भाजपनं अगोदरच कंबर कसली, ती म्हणजे एकनाथ शिंदे यांचा होल्ड असलेल्या कल्याण आणि ठाणे या 2 जागांवर रवींद्र चव्हाणांनी फिल्डिंग लावली. श्रीकांत शिंदे यांच्या भोवती भाजपनं लावलेल्या ट्रॅपमध्ये रवींद्र चव्हाणांना अधिक बळ देऊन ही जागा धोक्याची केली गेली. नरेश म्हस्के यांच्या ठाण्यात संजय केळकर यांना बळ दिलं जात आहे. शिंदे सेनेचा पारंपरिक मतदारसंघ असलेल्या संभाजीनगरची जागा संदीपान भुमरे यांना मिळाली होती. तिथे राजू शिंदे आणि मराठा असणारे विनोद पाटील यांची नावं भाजपनं पुढे केलीत. तर बुलढाण्यात प्रताप जाधव यांच्याविरुद्ध संजय कुटे किंवा रविकांत तुपकर मैदानात ठेवले.
मावळचे खासदार श्रीरंग बारणे, हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने आणि मुंबई उत्तर पश्चिमचे खासदार रवींद्र वायकर यांचीही परिस्थिती फारशी वेगळी ठेवलेली नाहीये. एकनाथ शिंदे आजही भाजपसोबत आहेत, मात्र भाजपच्या रवींद्र चव्हाण, नितेश राणे यांच्यासारख्या नेत्यांमुळे ते कधीही दूर जाऊ शकतात, हे नगर परिषद आणि नगरपंचायत निवडणुकीत लक्षात आलंय. त्यामुळे आता केंद्रातील 7 खासदारांभोवती ट्रॅप लावून मोदींचं सरकार मजबूत करण्यासाठी त्यांचा गट शिंदे यांच्या सहमतीशिवाय फडणवीस आपल्या बाजूने घेऊ शकतात, हेच यातून स्पष्ट दिसतंय. महाराष्ट्राच्या राजकारणात देखील शिंदे यांना डावलल्यास ते भाजपच्या विरोधात जातील हे उघड आहे. त्यांची एक चुणूक नेमकीच दिसून आली. त्यामुळे त्यांच्या संख्येला आपल्या बाजूने घ्यायचं असेल तर इथे फडणवीस तिसरा डाव टाकतात. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये सध्या हिवाळी अधिवेशन चर्चेचा मुद्दा. दोन्ही सभागृहातील रिक्त असलेल्या विरोधी पक्षनेते पदावरून शिवसेनेत वाद पेटला. एक पक्ष आणि दोन गट असे सत्तेवर जे आहेत त्यांच्यातून एका गटामधून 22 आमदार मुख्यमंत्र्यांच्या हाती लागलेत. जर तुम्ही गेल्या एक वर्षांचा अभ्यास केला तर त्यांची कामं असतील किंवा त्यांना दिलेला फंड असेल, हे सगळ्याच गोष्टी सांगतात की उठ सांगितलं तर उठ आणि बस सांगितलं की बस आणि उडी मार सांगितली की उडी मार, असं आता मुख्यमंत्र्यांच्या इशाऱ्याने नाचायला लागले. नेमकं कोणी इथून धसका घ्यायचा आहे हे ज्यांनी बातमी पेरली आहे त्यांना कळेल. बघा, 22 आमदारांमध्ये मी असं कोणीतरी स्वतःला व्हाईस कॅप्टन म्हणतात असं ऐकलंय. यांचे काय उद्योगधंदे चालतात ते मला माहिती नाही. आदित्य ठाकरे यांच्या या विधानानंतर उदय सामंत 22 आमदार घेऊन भाजपात जाणार असल्याच्या चर्चा नव्यानं होऊ लागल्या. भाजपला असं काही करण्याची गरज आहे का? तर याचं उत्तर हो असंच आहे. कारण भाजपचा वाढणारा विस्तार आणि विरोधकांना संपवण्याचं आखलेलं नवीन धोरण पाहता शिंदे यांना मित्रपक्ष करण्यात भाजपला आता रस नाही. त्यापेक्षा त्यांच्या नेत्यांना भाजपच्या झेंड्याखाली आणून भाजपमय महाराष्ट्र करण्यावर भर अधिक आहे. आता आदित्य ठाकरे यांच्या या विधानावर उत्तर देताना उद्या कोणी हे म्हणू शकेल की आदित्य ठाकरेंचे जे 20 आमदार आहेत तेही भाजपच्या गळाला लागलेत, असं कोणाच्या म्हणण्यानं थोडी होत असतंय. आणि आम्हाला शिंदे सेनेचे आमदार आमच्याकडे घेऊन काय करायचंय, ते आमचेच तर आहेत. शिंदे सेना जी आहे ती आमचा मित्रपक्ष आहे असं जरी फडणवीस म्हटले असले तरीही त्यांच्या धोरणानुसार स्क्रिप्ट जोवर अंमलात येत नाही तोवर बाहेर पुष्टी करायची नाही हे एकनाथ शिंदे यांच्या फुटीपासून लक्षात आलंय. उद्धव ठाकरे गटाचे उर्वरित फक्त 20 आमदार फोडण्यात भाजपला रस नाही, कारण ते न फोडताही आपल्याकडे येतील अशी परिस्थिती सध्या आहे. शिंदेंना सोडून आमदार भाजपकडे कसे जाऊ शकतात याची कारणं अगोदर लक्षात घेऊ. मध्यरात्री एकनाथ शिंदे 29 आमदारांना घेऊन सुरतला, तिथनं गुवाहाटीला गेले.
त्यानंतर 29 आमदारांमध्ये एक एक आमदार एकनाथ शिंदेंना जोडला जाऊ लागला. आता हे जोडले गेलेले आमदार देवेंद्र फडणवीसांच्या सूचनेनंतर गेली अशी चर्चाही झाली. याची पुष्टी खुद्द बच्चू कडू यांनीही केली. नंतर जी काही लोकं गेली ती एकनाथ शिंदेंच्या बंडात नव्हती, केवळ फडणवीसांमुळे गेली असं म्हणत यावरती अनेक कारणं समोर आली. त्यानंतर दुसरं कारण म्हणजे असे नेते आहेत जे शिंदेंच्या शिवसेनेपेक्षा भाजप आणि फडणवीस यांच्या जवळचे. तर यामध्ये आता वेगवेगळ्या नेत्यांची वेगवेगळी कारणे, जसं की रामदास कदम हे एकनाथ शिंदेंना सिनियर आहेत. गजानन कीर्तिकरांच्या पत्नीनं ज्युनियर शिंदेंच्या हाताखाली काम करायचं असं शल्य बोलून दाखवलं होतं. उदय सामंत देवेंद्र फडणवीस यांच्या गुडबुकमधील महत्त्वाचे नेते. तिसरं कारण म्हणजे मूळचे भाजपवासी, परंतु त्यांना शिंदे सेनेकडून निवडून आणत उभं केलं होतं. त्यामुळे भाजपकडून आदेश येताच ते आपल्या मूळ पक्षात वापस येतील या शंका नाही. आता उदय सामंत यांच्यासोबत कोण कोण असू शकतं त्यांच्याविषयी सुद्धा आपण माहिती घेऊया. यात पहिलं नाव येतं ते म्हणजे राजकीय पुनर्वसन करण्यासाठी इच्छुक असलेले रामदास कदम आणि कीर्तिकर यांचं. तानाजी सावंत हे सुद्धा तसं महत्त्वाचं नाव आहे. पहिल्या कॅबिनेटमध्ये सुपर मंत्री असणाऱ्या तानाजी सावंत यांना नंतर मात्र साईडलाईन करण्यात आलेलं आहे. ते सुद्धा फडणवीसांचे क्लोज आहेत. त्यामुळे वेळ आली तर ते शिंदेंपेक्षा भाजप योग्य आहे अशी त्यांची भूमिका असू शकते. देवेंद्र फडणवीस यांच्या फोननंतर उद्धव ठाकरेंसाठी रडणारे आमदार संतोष बांगर यांचा हिंदुत्वाचा पॉइंट ऑफ व्ह्यू पाहता उदय सामंत यांच्याजवळ जाण्याचा कल दिसून येतो. निलेश राणे आणि अमोल खताळ ही दोन्ही नावे भाजपची म्हणून अधिक प्रसिद्ध आहेत. मात्र विधानसभेला शिवसेनेचा किल्ला लढवून आमदार झालेले खताळ विखेंचे आमदार म्हणून ओळखले जातात. विठ्ठलराव लंघे विखेंचे आमदार म्हणून ओळखले जातात आणि विखे म्हणतील तीच पूर्व दिशा अशी त्यांची भूमिका असेल. आणि विखे फडणवीस यांचं सख्य पाहता फडणवीसांच्या शब्दापलीकडे विखे नाहीत. यात अजून एक नाव येतं ते म्हणजे मुरजी पटेल. फक्त तिकिटासाठी शिंदेंच्या शिवसेनेत गेलेले आणि निवडून आलेले आमदार त्यांच्यासोबत भाजपचे माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे सुपुत्र निलेश राणेंच्या बाबतीत सुद्धा हेच लागू होतं. मतदारसंघ शिवसेनेला जातोय म्हणून शिवसेनेत गेलेले हे आमदार ते काल पण शिंदेंच्या शिवसेनेत नव्हते आणि आज पण नाहीयेत असं म्हणावं लागतं. पूजा चव्हाण प्रकरणामध्ये अडकलेले संजय राठोड, विट्स हॉटेल प्रकरणामध्ये अडकलेले संजय शिरसाट, जमीन खरेदी प्रकरणात अडकलेले शंभूराज देसाई यांना याची संपूर्ण कल्पना आहे की ती जोवर भाजपासोबत आहे तोवरच सेफ, नाहीतर अनसेफ. त्यामुळे शिंदे यांच्या बदलत्या भूमिकांमुळे मतदारसंघातील फोफावणाऱ्या उद्योगधंद्यांना, शिक्षण संस्थांना, मीडिया पुढे आलेल्या कुटाण्यांना साईडलाईन करण्यासाठी भाजपच्या महाशक्तीची गरज आहे आणि त्यामुळे उदय सामंत यांच्यासोबत ते कधीही आपला मोर्चा वळवू शकतील अशा चर्चा होतात. केंद्रातील सत्ता मजबूत करण्यासाठी आणि आपला केंद्रातील रस्ता सुखकर करण्यासाठी फडणवीस खासदारांसोबत आमदारही आपल्या गळाला लावतील हे त्यांच्या महत्त्वाकांक्षी स्वभावामुळे म्हणता येतं. यावर तुम्हाला काय वाटतंय आणि हे विश्लेषण तुम्हाला पटलं असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा.
शिंदेसोबत गेम होणार आहे, फक्त तो आता होतोय की पुढच्या विधानसभेपर्यंत होतोय हे पाहण्यासारखं असणार आहे. तुम्हाला काय वाटतंय, हा गेम चालेल की उलटा पडेल? कमेंट जरूर करा. अशाच महत्त्वपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.